dhule जिल्हा न्यायालयात शनिवारी पार पडली राष्ट्रीय लोक अदालत, अनेक प्रकरणांचा निपटारा. जुने जिल्हाधिकारी कार्यालयात चोरट्यांची घुसखोरी, डाकघरची तिजोरी फोडण्याचा प्रयत्न. दहशतवादाविरोधात भारतीय सैन्याच्या शौर्याबद्दल अभाविपतर्फे पेढे वाटून आनंदोत्सव साजरा. आणि महाराणा प्रताप नागरी सहकारी पतसंस्था dhule व दैनिक police शोध यांच्यातर्फे पाणपोई सुरू. राष्ट्रीय लोक अदालतीत आपापली प्रकरणे योग्यरित्या सामंजस्याने मिटवावीत, त्यामुळे वेळ, पैशांची बचत होते, मानसिक त्रासही टळतो. त्यामुळे जास्तीत जास्त प्रकरणे सामोपचाराने मिटवून घरी समाधान आणि आनंद घेऊन जा, असं आवाहन जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा माधुरी आनंद यांनी केलं. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय mumbai यांच्या आदेशानुसार शनिवार दिनांक 10 मे रोजी dhule जिल्हा व सर्व तालुका न्यायालयांमध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा न्यायालयात सकाळी न्यायमूर्ती माधुरी आनंद यांच्या हस्ते या लोक अदालतीचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा न्यायाधीश वर्ग 3 YG Deshmukh, न्यायमूर्ती DM आहेर, दिवाणी वरिष्ठ स्तर न्यायाधीश RS Adkine, न्यायमूर्ती SS Sayyad, न्यायमूर्ती MS Qadri, न्यायमूर्ती माधुरी चौधरी आदी उपस्थित होते. लोक अदालतीत मोटार अपघात, कौटुंबिक वाद, धनादेश अनादर, वीज चोरी, घरपट्टी, पाणीपट्टी प्रकरणे तसेच ग्रामपंचायत वीज थकबाकी, बँक व फायनान्स कंपनी थकबाकी आदी वादपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली होती. लोक अदालतीसाठी जिल्ह्यात एकूण 13 कक्ष स्थापन करण्यात आले होते. त्यातील 9 dhule मुख्यालयात आणि 4 तालुक्यांच्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांनी देखील मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की लोकन्यायालयात सामंजस्याने प्रकरणे मिटविल्यास भविष्यात होणारे क्लेश कमी होतात. प्रकरणे तडजोडीने मिटल्यानंतर न्यायालयीन शुल्क जे भरलेलं असतं ते परत मिळतं. दरम्यान लोक अदालतीला पक्षकारांचा चांगला प्रतिसाद लाभला. दुपारपर्यंत अनेक प्रकरणांचा सामोपचाराने निपटारा करण्यात आला. तसेच नुकसान भरपाई वसूल करण्यात आली.
आज दिनांक 10 मे 2025, 2025 वर्षातली ही दुसरी राष्ट्रीय लोक अदालत सर्व महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे.
आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये विशेषतः मोटार अपघाताची प्रकरणे, कौटुंबिक वादाची प्रकरणे, धनादेश अनादर झालेली 138ची प्रकरणे, वीज चोरीची प्रकरणं आणि तसेच दिवाणी बँकेतले वाद, हे असे सर्व वादपूर्व प्रकरणे पाणीपट्टीची अशा आजच्या लोक अदालतमध्ये ठेवण्यात आलेली आहे. आजच्या लोक अदालतमध्ये एकूण dhule जिल्ह्यामध्ये 13 कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. त्यातील 9 dhule मुख्यालयात आणि 4 जे आहेत ते तालुक्याच्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आजच्या लोक अदालतमध्ये पक्षकारांचा अपेक्षित प्रतिसाद भेटेल असं आम्हाला अपेक्षा आहे आणि आपल्या माध्यमातून मी सर्व पक्षकारांना आवाहन करेन की आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये जास्तीत जास्त प्रकरणे तडजोडीने मिटवून त्याचा आपण लाभ घ्यावा. लोकन्यायालयामध्ये प्रकरण तडजोडीने मिटल्यानंतर त्याची पूर्ण न्यायालयीन शुल्क जे भरलेलं असतं ते वापस मिळतं आणि भविष्यामधील होणारे क्लेश कमी होतात. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेन की आजच्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये आपण सर्वांनी सक्रिय सहभाग घेऊन जास्तीत जास्त प्रकरणे निकाली करावी.
लोकांच्या सुविधेसाठी आणि लोकांचे आपसातले वाद मिटावेत यासाठी लोक अदालतीचं आयोजन असतं. याच्यात बेंच बार दोन्ही मिळून लोकांची समजूत काढून त्यांच्यातले वाद मिटवायचा आमचा प्रयत्न असतो. त्याच्यासाठी लोक अदालत आहे. लोकांचाही प्रतिसाद असतो आणि आमचंही श्रम असतं त्याच्यात. तरी सर्वांनी लोक अदालतीचा लाभ घेऊन आपसातली वाद मिटवावेत असे आवाहन करतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शासकीय संवेदनशील आणि महत्त्वाच्या कार्यालयांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं समोर आलंय. जुने जिल्हाधिकारी कार्यालयात चोरट्यांनी घुसखोरी केल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे कलेक्टर कचेरीच्या या जुन्या इमारतीमध्ये कोषागार कार्यालय, ट्रेझरी, भारतीय डाकघर आहे. हे डाकघर चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे या ठिकाणी कोणतीही सुरक्षा यंत्रणा नव्हती. साधी CCTV यंत्रणा देखील या ठिकाणी कार्यान्वित नाही. dhule शहरातील जिजामाता शाळेजवळ जिल्हाधिकारी कार्यालयाची जुनी इमारत आहे. या इमारतीत ट्रेझरी, भारतीय डाकघर, भूमापन कार्यालय, अप्पर तहसीलदार तसेच राज्य उत्पादन शुल्कचं कार्यालय आणि उपनिबंधक कार्यालय आहे. भारतीय डाकघरमध्ये दररोज सुमारे 15 लाखांचा व्यवहार होत असतो. कार्यालय बंद करताना व्यवहाराची सर्व रोकड मुख्य डाकघर येथे हिशोब करून जमा केली जाते. चोरट्यांनी रेकी करून या ठिकाणी 15 लाखांचा व्यवहार होत असल्याचं लक्षात घेत डाकघराला लक्ष्य केलं. रात्री चोरट्यांनी डाकघराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. डाकघरातील भक्कम अशी तिजोरी फोडण्यात आली, परंतु तिजोरीत रोकड नसल्यानं हात हलवत चोरट्यांना परतावं लागलं. हाती काहीच न लागल्याने नैराश्यातून चोरट्यांनी कार्यालयातील कागद अस्ताव्यस्त फेकले. विशेष म्हणजे या डाकघर लगतच ट्रेझरी कार्यालय आहे.
जर चोरट्यांनी ट्रेझरीला लक्ष्य केलं असतं तर लाखोंची रोकड चोरट्यांच्या हाती लागली असती. या कार्यालयांची सुरक्षा यंत्रणाच वाऱ्यावर आहे. साधे CCTV देखील लावण्यात आले नाहीत. सकाळी कार्यालयीन कामकाजासाठी पोस्ट ऑफिसच्या सुप्रिया वर्षीकर, डाक सहाय्यक दीपक देशमुख हे आले असता त्यांना डाकघरात चोरट्यांनी घुसखोरी केल्याचं लक्षात आलं. त्यांनी या घटनेची माहिती टपाल कार्यालयाचे सहाय्यक अधीक्षक विकास कुमार गुप्ता यांना दिली. ते घटनास्थळी आले. घटनेची माहिती शहर पोलिसांना देण्यात आली. PI Deepak Patil, ठसेतज्ज्ञ API Vinod Thorat, PSI Dhananjay More, head constable Ravindra Rathod, Dhammapal Wagh, LCBचे योगेश जगताप हे घटनास्थळी दाखल झाले होते. दुपारी उशिरापर्यंत गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू होती.
नमस्कार, मी सुप्रिया संजय वर्षीकर, कलेक्टर पोस्टमास्टर म्हणून काम कार्यरत आहे आता सध्या. आज सकाळी 9:45 वाजता जेव्हा मी ऑफिसला आले तेव्हा बघितलं की ऑफिसचे दोघंही लॉक हे उघडलेले होते, पण त्यालाच लावलेले होते. आमचे संबंधित मोठे साहेब श्री गुप्ता साहेब ASP यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी लगेच police स्टेशनशी संपर्क साधला. police आले, PI आले शहर police स्टेशनचे.
काय
सुदैवाने त्यात काही गेलेलं नाही आहे. ट्रेझरी चावी म्हणजे उघडण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी तिजोरी, पण त्याच्यात काही सफल झाले नाही ते.
आपल्या ऑफिसच्या परिसरामध्ये काही CCTV कॅमेरे वगैरे आहेत का? नेमकं काय?
इथे तर काही नाही आहे सर, पुढे आहे ते त्याला ट्रेझरीला आहेत इथे जुन्या कलेक्टर कंपाऊंडमध्ये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दहशतवादाविरोधात भारतीय सैन्याने गाजविलेल्या शौर्याबद्दल dhule शहरात अभाविपद्वारे पेढे आणि साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारतीय सशस्त्र दलांनी opration_sindoor अंतर्गत दहशतवादाच्या अड्ड्यांवर केलेली कारवाई ही शौर्य आणि निर्धाराचं प्रतीक आहे, असं मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद dhule शहर सहमंत्री योगेश कोळवले यांनी व्यक्त केलं. जम्मू काश्मीर येथील pahalgam येथे भ्याड दहशतवादी हल्ला करण्यात आला होता. यामध्ये 27 निष्पाप पर्यटकांचा जीव घेण्यात आला. या हल्ल्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांकडून बुधवार दिनांक 7 मे रोजी पहाटे पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरमधील एकूण 9 दहशतवादी ठिकाणांवर भारतीय वायुसेनेच्या वतीनं opration_sindoor नावाने हवाई हल्ला करण्यात आला. भारतीय जवानांच्या या अप्रतिम शौर्य व साहसाबद्दल अभाविप dhule शहर शाखेच्या वतीनं शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना, नागरिकांना व व्यापाऱ्यांना पेढे आणि साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी dhule शहर सहमंत्री योगेश कोळवले, मयुरी जाधव, केदार जोशी, चेतन धनगर, मलीम नदीम, आकर्ष जाधव, साहिल पाटील, राज कापडे, ज्ञानेश देवरे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. पुढे बोलताना योगेश कोळवले म्हणाले की, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद भारताच्या शूर योद्ध्यांच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखविलेल्या अचूकतेसाठी आणि धैर्यासाठी सलाम करते. संपूर्ण देश भारत सरकार आणि भारतीय सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आपत्तीच्या परिस्थितीसाठी प्रत्येक नागरिक सज्ज असला पाहिजे. आजचा भारत दहशतवादी घटनांना चोख प्रत्युत्तर देण्यास सक्षम आहे. प्रत्येक नागरिकाने आपली भूमिका आणि जबाबदारी जाणून सतर्क राहिलं पाहिजे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
नमस्कार, जय हिंद. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी पाकिस्तानने जो pahalgam मध्ये अतिशय क्रूर हल्ला ज्या प्रकारे केला होता, जे निष्पाप बांधवांना, आपल्या भारतीय बांधवांना ठार मारले गेले होते, त्याचं प्रत्युत्तर म्हणून आपल्या भारतीय सशस्त्र दलाने जी काही कारवाई केलेली आहे, पाकिस्तानचे जे दहशतवादी जे अड्डे होते, 9 अड्डे त्यांचे उद्ध्वस्त केलेले आहे भारताने पूर्ण. यामुळेच पूर्ण आपल्या देशामध्ये अभिमानाचे आणि आनंदाचे वातावरण संचारलेले आहे. पूर्ण देश न्हावून निघाला आहे अभिमानाने आणि आनंदाने. याचीच औचित्य साधून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या dhule शाखेने SSUPS engineering महाविद्यालय येथे चॉकलेट वाटप करून याबद्दल लोकांना माहिती देऊन आनंद साजरा केलेला आहे. जय हिंद, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराणा प्रताप नागरी सहकारी पतसंस्था dhule व दैनिक police शोध यांच्या संयुक्त विद्यमाने श्री महाराणा प्रताप चौकात महाराणा प्रताप पुतळ्यालगत पिण्याच्या पाण्याची पानपोई सुरू करण्यात आली आहे. श्री महाराणा प्रताप यांच्या जयंतीचं औचित्य साधून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. उन्हाळ्यातील तापमान पाहता नागरिक धुळेकर जनतेसाठी या ठिकाणी थंडगार पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असावी, अशी संपादक दैनिक police शोध नरेंद्र जमादार, राज्य संचालक महाराष्ट्र मजूर फेडरेशन mumbai चे रामचंद्र उर्फ दादाकोर यांची संकल्पना होती. त्यानुसार या पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. यासाठी चेअरमन प्राध्यापक Vijaysinh Sisodia, vice chairman advocate Shri Manjit Singh Sisodia व सर्व संचालक मंडळ यांच्या सहकार्याने हा पानपोईचा उपक्रम सुरू करण्यात आला. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.